नमस्कार, मी ॲडव्होकेट DM Darade. आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण फेरफार बद्दल माहिती बघणार आहोत. फेरफार हा कोणत्याही सातबाऱ्याचा, पर्यायाने शेतकऱ्याचा एक अनभिन्न असा भाग आहे. फेरफार प्रमाणित झाल्याशिवाय कोणत्याही सातबाऱ्यावर कुठलीही नोंद येत नाही. मग तो नोंद खरेदीची असू द्या, मग तो नोंद झाडाची असू द्या, मग ते नोंद विहिरीची असू द्या, मग ते नोंद भलतं तुमच्या वारसाची असू द्या, कोणतीही नोंद प्रमाणित झाल्याशिवाय हे सातबाऱ्यावर येत नाही. मग त्या फेरफाराबद्दल आपल्याला माहिती राहिली पाहिजे. फेरफार कसा करावा, फेरफाराची नोंद कशी करावी, नोंद करण्यासाठी कुठं अर्ज द्यावा, फेरफार जर आपल्याला मान्य नसेल तर त्या फेरफारावर आक्षेप कसा घ्यावा, आक्षेप घेतल्याच्या नंतर त्याची सुनावणी कशी होते आणि सुनावणीचा निकाल झाल्याच्या नंतर त्याचे अपील कुठं करावे, या सगळ्या गोष्टीचं ज्ञान आपल्याला माहिती पाहिजे. त्या अनुषंगाने मी या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती देत असेल. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, फेरफार हा असा भाग आहे. फेरफार हा समजून घेण्यासाठी फेरफार आपल्याला वाचता कसं यावं याच्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार. फेरफारमध्ये असे चार स्तंभ असतात. पहिल्या स्तंभमध्ये हा फेरफार क्रमांक असतो. दुसऱ्या स्तंभमध्ये तुमचं विवरण राहते, कुणाकून घेतलं, किती घेतलं, किती मोबदल्याने घेतली. आणि तिसऱ्या स्तंभामध्ये त्याचं त्या गट नंबरचं विवरण राहते, गट नंबर कोणता हे दाखवलं जातं. आणि चौथा जो स्तंभ राहतो त्या स्तंभामध्ये त्याचं तुम्हाला जाहीर प्रकटन दिलं, नोटिसा दिल्या, नोटिसा देऊन आक्षेप तुमचा नाही आला म्हणून जो जो मंडळ अधिकारी आहे त्याच्यामध्ये तो त्याचं पदनाम, पद व नाव लिहून सही करतो. हे झालं फेरफाराबद्दलची माहिती. जर तुम्ही आता एखाद्या वेळेस फेरफारला तुम्ही अर्ज दिला, कोणी फेरफारासाठी जर अर्ज दिला, ते अर्ज दिल्याच्या नंतर जाहीर प्रकटन लावलं, नोटीस प्रसिद्ध केली आणि जर आपल्याला तो फेरफार नोंद नसेल तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला तलाट्याकडे हरकत द्यायची, ऑब्जेक्शन घ्यायचं, लेखी अर्ज द्यायचा आहे आपल्याला त्यासाठी. मग लेखी अर्ज दिल्याच्या नंतर की तलाट्यानं त्याची नोंद 6 अ रजिस्टरमध्ये करावी. 6 अ रजिस्टरमध्ये नोंद केल्याच्या नंतर त्याला तक्रारी अशी नोंद करतं आणि त्याची सुनावणी मंडळ अधिकाऱ्याकडे करतं. आपल्याला बऱ्याच जणांना असं वाटतं की तलाठीच आपला फेरफार करतो, तलाठ्यालाच अधिकार असतो. पण मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो की फेरफार मंजूर करणं किंवा तो नामंजूर करणं हा सर्वस्वी अधिकार हा मंडळ अधिकाऱ्याचा आहे.
तर तक्रार, तुमची तक्रार हरकत गेल्याच्या नंतर मंडळ अधिकारी तुमच्या दोन्ही इस्माला नोटिसा काढतं, तक्रार देणाऱ्याला आणि ज्यानं फेरफारासाठी अर्ज केला त्याला, आणि दोन्ही याच्याकडून आपलं म्हणणं मागून घेतं, त्यांच्याकडून जे कागदपत्र आहे त्यांचं कागदपत्र मागून घेतं आणि त्यांच्या त्या कागदपत्राचं पूर्ण निरीक्षण करून तो निर्णय देतो. जर मग फेरफार मंजूर झाला तर त्याचं अपील कुठं करायचं हे पण माहिती पाहिजे आपल्याला. जर एखाद्या वेळेस आपण हरकत घेऊन बी फेरफार मंजूर झाला व ते आपल्याला मान्य नसेल, त्याचं आपल्याला अपील करावं लागतं. ते अपील प्रांत अधिकारी यांच्याकडे करावं लागतं. प्रांत अधिकारी म्हणजे SDO, उपविभागीय अधिकारी यांच्याकडे आपण करतो. कोणीकडं कोणत्या भागामध्ये त्याला प्रांत अधिकारी म्हणतात, कोणत्या भागामध्ये SDO, कोणत्या भागामध्ये उपविभागीय अधिकारी असं म्हणतात. अलग अलग ठिकाणी वेगवेगळ्या नावानं केला जातो. तर त्याचं अपील प्रांत अधिकाऱ्याकडे आहे. मग प्रांत अधिकारी अपील करताना खूप जण खूप मोठी चूक करतात पुष्कळ जण, की खालचं जे लिहिलेलं आहे जशाला तसा हरकतनामा हे करून त्यांनी अपील तयार करतात. तसं करायचं नसतं. जर तुम्हाला ते खालचा निर्णय पटला नसेल, मंडळ अधिकारी दिलेला पटला नसेल, तर ते पूर्ण कॉपी काढायच्या. कॉपी काढल्याच्या नंतर त्यांच्या न्यायनिर्णयाची कॉपी काढायची, तुमच्या कागदपत्राची कॉपी काढायची आणि एक अपील मेमो बनवून आपल्याला अपील दाखल करायचं. मग अपील दाखल केल्याच्या नंतर उत्तर ज्यावेळेस आपण देतो, उत्तर देताना खालच्याच बरोबर कसं आहे उत्तर आरती सांगेल आणि जो आपला आपण हरकत देऊन बी ते अपील मंजूर नाही झालं, हरकत देऊन बी त्यांनी जो त्यांचं फेरफार मंजूर केला, तर ते फेरफार त्यांनी मंजूर करून कशी चूक केली हे खालच्या न्यायालयाचा आपल्याला न्यायनिवाडा कसा चुकीचा आहे हे दाखवण्यासाठी आपल्याला अपील मेमो बनवावं लागतं. की आणि अपीलमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अपीलमध्ये कुठलाही साक्षी पुरावा चालत नाही. जे काय तुम्हाला कागदपत्र साक्षी पुरावा ते खाली द्यायचं असतं ते मंडळ अधिकाऱ्याकडे तुम्हाला द्यावं लागतं. अपीलमध्ये अशी प्रोसिडिंग आहे, अपील हे फक्त खालचा न्यायनिवाडा बरोबर आहे किंवा नाही एवढं तपासलं जातं. अपीलमध्ये कुठलीही साक्षी पुरावा तपासाची तरतूद नाही. तुम्हाला जर वाटलं की प्रांत अधिकाऱ्याकडे अपील केलं आपण, पहिलं अपील प्रांत अधिकाऱ्याकडे केलं, त्याच्यानंतर आपल्याला जर दुसरं अपील कुठं करायचं असलं, आता आपला तिथं बी अपील आपलं रिजेक्ट झालं, अपील अलाउड झालं नाही, तर मग आपला दुसरा अपील कुठं करायचं? तर दुसरा अपील आपल्याला अपर जिल्हा अधिकारी कार्यालय इथं करावं लागतं. ह्या कायद्यामध्ये MLR कोडमध्ये, महाराष्ट्र महसूल संहितामध्ये दोनच अपिलाची सेक्शन 247 असं सांगतं की त्याच्यामध्ये दोनच अपील करायला जातात. आता काय काय जण तर आम्ही बघतो की SDO कडे बी अपील, अप्पर जिल्हाधिकारी अपील, त्याच्या निर्णयाचं अपील आयुक्ताकडे करतात आणि त्याच्या निर्णयाचं बी अपील मंत्रालयामध्ये करतात. पण तसं नाही आहे. त्या कायद्यामध्ये सेक्शन 247 खाली दोनच अपील सांगितलेले आहेत. पहिला अपील प्रांताधिकारी व दुसरा अपील अप्पर जिल्हाधिकारी. जर समजा तुम्हाला अप्पर जिल्हाधिकाऱ्याचा निर्णय जर मान्य नसेल तर तुम्हाला आयुक्ताकडे तुम्हाला रिव्हिजन दाखल करावं लागेल. रिव्हिजन म्हणजे पुनर्निरीक्षणचा अर्ज द्यावा लागेल. आणि त्यांचं जर तुम्हाला मान्य नसेल तर तुम्ही मंत्रालयामध्ये महसूल विभागाकडे, महसूल मंत्र्याकडे त्याची दाद मागू शकता रिव्हिजनची. आणि त्यांच्याही पलीकडे जर तुम्हाला तिथपर्यंत मान्य नसेल तर तुम्हाला त्यांच्या order against order of the महसूल मंत्री, त्याच्या ऑर्डरच्या आदेशाच्या विरोधामध्ये तुम्हाला उच्च न्यायालयामध्ये रीट दाखल करतात. तर हा जो फेरफार आहे, छोटासा फेरफार तुम्हाला तुमच्या तहसीलपासून ते मुंबई मंत्रालयापर्यंत फिरून आणतं. त्याच्यामुळं आपलं सातबाऱ्याकडे लक्ष राहावं, आपलं फेरफाराकडे लक्ष राहावं. धन्यवाद.